माझे काही मित्र अजूनही सुधारायला तयार नाही त्यांचं म्हणणं की दादानी पैसेच कमवले पाहिजे पैसे? अरे प्रवृत्तीत बदल करा म्हणतोय अख्खा जग हा सरकारांकडे पैसे राहिले नाहीत खासगी क्षेत्रात पैसे राहिले नाहीत आणि तुम्ही पैसे खा म्हणताय कधी सुधारणार आहात तुम्ही आणि म्हणून मी निर्णय घेतलाय की आता हे जे मुंबईमध्ये चालले ना याच्यामध्ये चा आपण सहर्ष उतरायचं कारण मराठा आरक्षण ओबीसीतून मिळवायच्या संदर्भामध्ये जी जरंगींची भूमिका आहे त्या भूमिकेला अनुसरून आपण जर विचार केला बारकाईनी तर असं लक्षात येईल की तसंही ओबीसीना गमावण्यासाठी काही नाही आहे का कारण की राज्याच्या तिजोरीत खडखडाटच आहे मग हे जे राजकारण चाललेलं आहे हे जी भांडण लावण्याचे धंदे चाललेले आहेत हे जर मिटवायचे असतील आणि राज्याच्या अशा सगळ्या कोडग्या राजकारण्यांना उडं पाडायचं असेल तर ही जी मागणी जरंगिनी धरून ठेवलेली आहे या मागणीमध्ये संपूर्णता उतरला हरकत काय त्यामुळे येणाऱ्या पाच तारखेला पूर्ण ताकदीविषयी मी मुंबईला येणार आणि जिकडे जरंगे थकतील तिथनं पुढे हा लढा घेऊन जाणार जरंगे थकले त्यांची तब्येत खराब झाली म्हणून आंदोलन थांबलं असं होऊ कामा नये यासाठी मी येणार आहे आणि मी हे आंदोलन तिथून पुढे निश्चितपणे घेऊन जाईल याच्यात कुठलीच शंका नाही आणि त्यामुळे मी सगळ्यांना आवाहन करतो मोठ्या संख्येने मुंबईला या आणि ही जी लोक आपल्यात फूट पडून राजकारण करून आपली पोळी भाजतायत आणि कोणालाही काहीही देत नाहीयेत यांचा पर्दाफाश करून यांचा खातपा बघा जय श्रीराम जय श्री राम